संगीत, हळदी, मेहंदी हे सगळे सोहळे तुम्हाला बघता येणार आहेत.
या नावाच्या मागची गंमत जी आहे ना, ती आपला हिरो न शोधता एक छोटू मुलगी शोधणार आहे आणि तो एस फॉर सई आहे, त्यामुळे तिला दिसावं, तिला कळावं एवढं मोठं नाव आहे.
नमस्कार, मी दीपाली. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सागर आणि मुक्ताच्या संगीत सोहळ्याला आम्ही आलो आहोत आणि इथे दोघेही ऑलरेडी बिझी आहेत, कारण प्रचंड टेन्शन आहे संगीत सोहळ्याचं. हॅलो, हाय. <laughs> आणि दोघेही गप्पा मारण्यात बिझी आहेत, कारण एवढे आत्ता सीन पार पडले, डान्स झाले, त्याच्यातच गुंग आहात का दोघं की सगळ्यांचे परफॉर्मन्स बघितले?
रिहर्सलमध्ये खूप आहे आम्ही. <laughs> परफॉर्मन्स व्हायचा आहे अजून.
ओके, पण एकतर खूप छान दिसतंय दोघं. सगळ्यात आधी संगीत सोहळ्याचा हा खास लुक आहे. एकच लुक आहे की आणखीन बरेच लुक आम्हाला पाहायला मिळणार?
संगीतचा हा स्पेसिफिक लुक आहे, पण अख्ख्या या सेरेमनीच्या पूर्ण वीकमध्ये, वीक, 2 वीक, 3 वीक तुम्हाला वेगवेगळे लुक्स बघायला मिळणार आहेत. ॲटलिस्ट 6 ते 7 लुक्स बघायला मिळणार आहेत.
ओके, पण या लुकची खासियत काय आहे तेजू? म्हणजे खरं तर संगीत सोहळ्याला आपण सगळेच मस्त वेडिंग, काहीतरी जोक झाला, काय झालं नेमकं?
नाही नाही, काही नाही झालं. या लुकची खासियत अशी आहे की खूप वाट बघितल्यानंतर मी <laughs> कपडे घातलेले आहेत. पण नाही, ह्या लुकची खासियत अशी आहे की मी कायम इंटरव्ह्यूजमध्ये प्रवाहाचं स्पेशल कौतुक करत असते आणि मला असं खूप आवडतं की चॅनल एवढं ॲक्टिवली गोष्टींकडे लक्ष देतं. तर तुम्ही याआधी आपण ढिंच्याक दिवाळीसाठी भेटलो होतो. सो ढिंच्याक दिवाळीमध्ये जो माझा लुक होता एक, तर चॅनलला खूप इच्छा होती आणि ही खूप मोठी गोष्ट आहे त्यांची पण, की तो लुक त्यांना आवडला आणि त्यांनी सांगितलं की आपण तशा पद्धतीचा करूया की tejashri ते कॅरी करेल छान आणि ते छान वाटेल, म्हणून त्यांनी खूप प्रयत्नपूर्वक स्वतः मेहनत घेऊन तो तसा लुक माझ्यासाठी डिझाईन केला. So I am very thankful to Star Pravah की आमच्या लुक्सवर ते एवढे ॲक्टिवली लक्ष ठेवून असतात.
आणि मला वाटतं तिला कॉन्ट्रास्ट हे करायचंय म्हणून तुझा हा स्पेशल लुक आहे का?
मे बी त्यात <laughs> नाही,
मुलांना हे बघ, रील लाईफमध्ये काय किंवा रिअल लाईफमध्ये काय, मुलांना काही फार बिचारांना से नसतो.
आम्ही सॉर्टेड असतो. हां, काही सॉर्टेड असतात सगळ्या गोष्टी आमच्यासाठी.
तुमचं काय म्हणणं आहे ते आम्ही करतो.
ते द्या, आम्ही घालतो.
ओके, पण खरं तर एक तर संगीत सोहळा आहे, तुमच्या दोघांचा कपल डान्स सगळ्यांनाच अपेक्षित आहे, तर रोमॅन्टिक डान्स कुठल्या गाण्यावर असणार आहे आणि त्याची रिहर्सल छान झाली आहे का?
Romantic?
Couple dance yes, romantic no.
<laughs> Yes. Romantic no. <laughs>
कुठलं गाणं असणार आहे? साधारणतः बॉलिवूड आहे, मराठी गाणं आहे, काय आहे नेमकं?
स्टार प्रवाहाची खासियत आहे की आपण आपल्या मराठी गाण्यांना मॅक्सिमम प्रमोट करतो, त्यामुळे त्यांचा आग्रह असतो की जास्तीत जास्त आपण आपली मराठी गाणी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवूया आणि ही सुद्धा आमच्यासाठी खूप प्राऊड गोष्ट आहे, कारण मराठी गाण्यांवर आम्ही डान्स करतो, त्या आपल्या मराठी गाणी जास्तीत जास्त प्रेक्षकांना आमच्या रूपाने बघायला मिळतात किंवा कळतात. सो एक गोड मराठी गाणं आहे आमच्या दोघांसाठी.
साधारणतः किती तास मेहनत केली आहे या डान्ससाठी, किंवा एक किती मिनिटाचा परफॉर्मन्स आहे आणि किती तास मेहनत केली?
10 मिनिटं.
We are just
<laughs> 10 मिनिटं आम्ही शिकलोय. आता रिहर्सल चालूच आहे आमची, थोड्या थोड्या वेळात, थोड्या थोड्या वेळात.
डान्स प्रॉपर शिकून झालाय, एकच परफॉर्मन्स?
हो, वेळच नाही कारण फक्त आमचा नाही आहे, कोळी कुटुंब, त्याच्यानंतर गोखले कुटुंब, त्यांच्यामध्ये सगळेच करतायत.
हो, अगं सिरियलला तेवढा वेळच नाही मिळत ग रिहर्सल. शिवाय स्टार प्रवाहाचे खूप वेगवेगळ्या सिरियलचे कलाकारही तुम्हाला ह्या निमित्ताने बघायला मिळणार आहेत, जे आमच्या स्टेजवर येऊन परफॉर्म करतील.
तुम्ही त्यांनाही मस्त चिअरअप करताना दिसतात. आम्ही त्यांचेही परफॉर्मन्स पाहिले. सो तुमच्याकडून एक खास इन्व्हिटेशन होतं की वेगवेगळ्या मालिकेतले, आणि माझ्या मते प्रवाहाची खासियत आहे, असा कुठलाही सोहळा असला की वेगळ्या मालिकेचे कलाकार येतात आणि तेवढंच सगळ्यांना पुढे आणतात. सो तुमच्या मालिकेतही आता कलाकार आलेत आणि ते तुमचं हे प्रेमाच्या गोष्टीचं प्रमोशन करतात. तुम्हा दोघांना कसं वाटलंय पुन्हा त्यांच्याशी या तुमच्या लग्नाच्या निमित्ताने इकडे बघून?
छान वाटतं ऑब्व्हियसली. आणि आपण स्टार प्रवाह परिवार म्हणतो तेव्हा परिवारामध्ये एखादं कार्य असतं किंवा एखादा सोहळा असतो तेव्हा परिवारातील सगळे सदस्य तिथे येतात. त्याच पद्धतीचं वातावरण आहे, त्याच पद्धतीची एनर्जी आहे आणि ऑब्व्हियसली चांगलं वाटतंय, छान वाटतंय. खूप दिवसांनी आम्ही त्यांना पुन्हा एकदा भेटतोय. आमचेच मित्र आहेत, त्यामुळे मजा येते.
पण मुला मुलांचा आणि गर्ल्स गर्ल्सचा असा दोघांचा गर्ल्स बॉईज गँगचा परफॉर्मन्स आणि ते टशन होणार आहे का?
गर्ल्स बॉईज गँग नाही आहे इथे, इथे मुक्ता आणि सागर गँग आहे. हो. <laughs>
बरं मुक्ता, आपण भेटलो होतो तुझ्या मेहंदी सोहळ्याला, हळद मेहंदी. सो कुठेतरी त्याच्यावर नाव लिहिलेलं आहे का आणि ते ह्याने शोधलेलं आहे का की तसा काय? अरे बाप,
ते म्हणजे साधारण तुम्हाला दिसेलच एवढं मोठं आहे, कारण की या नावाच्या मागची गंमत जी आहे ना, ती आपला हिरो न शोधता एक छोटू मुलगी शोधणार आहे आणि तो एस फॉर सई आहे, त्यामुळे तिला दिसावं, तिला कळावं एवढं मोठं नाव आहे.
माझ्या मते हेच महत्वाचं आहे की तुमची केमिस्ट्री आणि तुमचं हे सगळ्या सीनमधनं आणि आता तुमच्या डान्स परफॉर्मन्समधनंही दिसणार आहे. सो जाता जाता एक गोष्ट प्रेक्षकांना सांगेल की हा संगीत सोहळा का खास ठरणार आहे?
सांग. <laughs>
आता जेव्हा रील्स किंवा व्हिडिओज आम्ही पोस्ट करतोय त्याच्या खाली कमेंट्स आहेत खूप साऱ्या की मुक्ता आणि सागर एकत्र या, मुक्ता आणि सागर एकत्र या. तर मला असं वाटतं आम्ही जरी फक्त सईसाठी एकत्र आलो असो तरी तुमच्यासाठी बघण्यासाठी पर्वणी आहे पुढचा एक आठवडा, कारण संगीत, हळदी, मेहंदी हे सगळे सोहळे तुम्हाला बघता येणार आहेत. आणि त्यात सध्या आम्ही जे शूट करतोय त्या शूटमध्ये स्टार प्रवाहामधील इतर कलाकार, तुमचे आवडीचे कलाकारसुद्धा आहेत. तर नक्की बघा आणि एन्जॉय करा.
आणि तेजू सेम, तू पण तेवढंच एन्जॉय केलंस आणि तेजू म्हणून पण
हो, एन्जॉय केलं खूप. आणि जनरली असा एक माझा समज आहे की जेव्हा सिरियल्समध्ये अशी मोठी ग्रँजर फंक्शन्स असतात ना, तेव्हा कुठेतरी आपल्या घरात ती मालिका पाहताना सुद्धा वातावरण छान होऊन जातं, त्या पात्रांबरोबर लोकंसुद्धा तेवढी रमतात. तर हे 2 आठवडे खूप आनंदाचे आणि तुमच्या घरात पण तेवढ्या जेवढ्या पॉझिटिव्ह वाईब्स आम्ही इथे अनुभवतोय त्या तुमच्या लेन्समधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असणार आहे. सो प्लीज प्लीज एपिसोड्स बघा आणि सिरियलला फॉलो करा.
Thank you so much. आणि आता आपण लग्न सोहळ्यात भेटूच. Thank you.
Thank you so much. Thank you.